है ना?
बोलताना नाही येत. जेव्हा सायलेंट राहून तेव्हा आवाज येतेच.
हां, घे बरं. नमस्कार, मी नितेश बाळकृष्णजी कराळे, संचालक Phoenix Career Development Academy Wardha, bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक. आपल्या सर्वांचे स्वागत करतो Phoenix Academy Wardha या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवरून. सध्या खूप सारे विषय ट्रेंडिंग आहे. महाराष्ट्राच्या विधानसभेत म्हणजे सरकारमध्ये जे उलथापालथ झाली होती इथून जवळपास 1.5-1.75 वर्षाच्या अगोदर 16 आमदार विधानसभेचे उपाध्यक्ष झिरवाळ साहेबांनी निलंबित केले होते. इकडं राज्यसभेचं आणि विधान परिषदेचं इलेक्शन होतं. त्या इलेक्शनच्या दिवशी शिवसेनेतून 40 आमदार पळाले आणि ह्या बंडखोर आमदारांनी शिवसेनेसोबत जे शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांनी चालू केली होती त्याच्या निष्ठेले लात मारून एक नवीन सत्ता प्रस्थापित केली. सुरत मार्गे हे गुवाहाटी गेले आणि गुवाहाटीवरून सत्तेचा दावा केला आणि देवेंद्र फडणवीस सरकारसोबत गठबंधन करून सत्ता प्रस्थापित केली आणि महाविकास आघाडीचं सरकार पाडलं. ह्या एक नवीन विषय आहे, तो विषय पेंडिंग होता. सुप्रीम कोर्टानं 4 वेळा विधानसभेचे उपाध्यक्ष नार्वेकर साहेबाच्या कनपटात हाणली का तुम्ही निकाल द्या, नाही तर आम्हाला निकाल द्या लागन. म्हणजे सुप्रीम कोर्टाले 4 वेळा खडसावा लागलं विधानसभेच्या उपाध्यक्षाले, अध्यक्ष नार्वेकर. आता ह्या जो विषय आहे, ह्या एक विषय ट्रेंडिंग आहे का हा निर्णय काय आहे पहिला. दुसरा, सध्या राम मंदिराचं उद्घाटन होऊन राहिलं. प्रत्येकाच्या भारतीय माणसाच्या आणि हिंदूच्या जिव्हाळ्याचा विषय आहे का राम मंदिर होऊन राहिलं. पण राम मंदिरावर प्रचंड मोठा वाद चालू आहे. अवघ्या काही दिवसात मी 2 ते 3 दिवसात रामायणापासून तर राम मंदिरापर्यंतचा पूर्ण इतिहास आणि टोटली इतिहास कसा आहे तो सांगणार आहे. ठीक आहे, त्या इतिहासात तुम्हाला सर्व ऑथेंटिक डाटा भेटन. तुम्हाला जर असं वाटन का कराय मास्तर त्याच्यात काही खोटं सांगते, तुम्ही माझ्याविरोधात बिनधास्त पोलीस केस किंवा कोणत्याही न्यायालयात जाऊ शकता. ठीक आहे, कारण सगळ्या डाटा आपल्यापाशी जो आहे तो ऑथेंटिक डाटा आहे आणि विथ रेफरन्स नाही. आपण हवेत गोष्टी करत नाही, आपण ऑन रेकॉर्ड ऑन प्रूफ बोलत असतो. दुसरा विषय आहे तलाठी भरतीचा. तलाठी भरती सध्या ठीक आहे प्रचंड मोठा घोळ झाला आहे आणि तलाठी भरतीत भ्रष्टाचार झाला असे महाराष्ट्रातले पोट्टेचं म्हणणं आहे. पण या विषयावर सुद्धा मी व्हिडिओ घेणार आहे आणि लगेच तो व्हिडिओ अपलोड करणार आहे. आणि सरकार म्हणते पुरावे पाहिजे, ते बंदे पुरावे मी त्याला आता दाखवणार आहे त्या दुसऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून. पुन्हा एक ठीक आहे, स्पर्धा परीक्षेच्या सरळ सेवेच्या TCS आणि IBPS पॅटर्ननुसार आपण सगळ्या महाराष्ट्रातल्या पोट्यासाठी एक फास्ट ट्रॅक आणि येणाऱ्या 2024च्या सरळ सेवेच्या परीक्षेसाठी फ्री ऑफ बॅच चालू करणार आहे, बिलकुल ॲक्युरेट सिलेबस पॉईंट टू पॉईंटनुसार. ज्याले कोणाला लावायचा आहे त्यांना Phoenix Academy Wardha app download करा. ठीक आहे, त्या ॲप्सवर भेटन आणि Phoenix Academy Wardha या यूट्यूब चॅनलवर ते व्हिडिओ तुम्हाला सगळे यूट्यूब चॅनलवर सुद्धा पाहायला भेटन. तर तो कोर्स सध्या, ठीक आहे, आता जवळपास म्हणजे 17 तारखेपासून चालू करणार आहे, 15-16 तारखेपासून, ठीक आहे, म्हणजे मंगळवारपासून चालू करणार आहे, 16 जानेवारी 2024 पासून. तर तुम्ही त्या व्हिडिओ, एक व्हिडिओ स्पेशल घेणार आहे, त्यासाठी तो व्हिडिओ नक्की पहा. आणि त्याच्यानंतर बिल्किस बानो हे गाजलेलं प्रकरण आहे. बिल्किस बानो, तिला न्याय भेटला, ठीक आहे, तिच्या 14 नातेवाईकाला, ठीक आहे, दंगलीत ठार केलं, ठीक आहे, आणि तिला 5 वर्षाची गर्भवती असताना तिच्यावर 11 लोकांनी बलात्कार केला. तुम्ही विचार करा, ठीक आहे, त्याची किती खतरनाक स्टोरी असन बिल्किस बानोची. आणि ती वयाच्या 21व्या वर्षी असताना तिच्यावर बलात्कार केला, तिच्या घरच्या 14 लोकांना मारलं. तर अशा ज्या गोष्टी आहे, तर ह्या मी वेगवेगळे मुद्दे घेऊन येत असतो आणि या सगळे जे व्हिडिओ आहे, सगळ्या सध्या ट्रेंडिंगचे विषय आहे, या सगळ्या विषयावर मी व्हिडिओ घेणार आहे. आता सध्याचा व्हिडिओ आहे महाराष्ट्राच्या राजकारणात उलथापालथ करणारा आणि नार्वेकर जे महाराष्ट्राच्या विधानसभेचे अध्यक्ष आहे त्याच्या कोर्टात चेंडू होता का तुम्ही जे 16 आमदाराचं निलंबन आहे त्याबाबत निर्णय द्या. आता निर्णय माहीतच होता, एक तर हे राजीनामा दिन म्हणलं, नाही तर निर्णय कायम ठेवून, ठीक आहे, का 16 आमदाराचं निलंबन होणार नाही, ठीक आहे, 16 आमदार, ठीक आहे, जे काही ठरलं ते व्यवस्थित ठरलेलं आहे. मग आता विषय असा आहे का ठरल्याप्रमाणे जर झालं तर जे ओरिजिनल शिवसेना कोणाची याच्यावरून बी विषय निर्माण झाला. तर भारताच्या निवडणूक आयोगानं ओरिजिनल शिवसेना दिल्ली एकनाथ शिंदे साहेबाले धनुष्यबाणात चिन्ह देऊन टाकलं आणि त्याच्यानंतर आता त्याले दुसरं चिन्ह घ्यायला लागलं, ठीक आहे, मशाल. तर नावसुद्धा, ठीक आहे, बाळासाहेबाचं एकनाथ शिंदे साहेबाला दिलं. तर शेवटी साऱ्या महाराष्ट्रातल्या लोकांना माहीत आहे शिवसेना कोणाची आहे. पण आता जो नार्वेकर साहेबांनी निर्णय दिला त्यात किती तथ्य आहे आणि का तथ्य आहे, आता नार्वेकर साहेबाच्या कोर्टात जो निर्णय होता त्याच्यावर आपण पाहू का याच्याकडे जेव्हा ह्या निर्णय होता काय हे 16 आमदार इकडल्या गटाचे होय का इकडल्या गटाचे होय का निलंबित होय. आता ते 16 आमदाराचं निलंबन झिरवई साहेबांना जे ठरवलं होतं त्याले हे एकतर निलंबन कायम ठेवा लागलं असतं, म्हणजे निलंबित करत आहे म्हणून तर निलंबित केलं असतं तर आतापर्यंत सरकार इलिगल ठरलं असतं, पहिला प्रश्न.
मग आता 16 आमदाराचं निलंबन तुम्ही केलं नाही, त्याच्यामुळे एक प्रश्न निर्माण झाला. आणि नार्वेकर साहेबांनी निकाल देताना असं सांगितलं का, ठीक आहे, हा आणि ठीक आहे, देवेंद्र फडणवीस म्हणते का या निकालामुळे शिवसेना, खरी शिवसेना कोणाची हे ठीक आहे आता ऑथेंटिकरित्या प्रूव्ह झालं का खरी शिवसेना ही एकनाथ शिंदे साहेबाची आहे. म्हणजे खरी शिवसेना कोणाची, तर खरी शिवसेना एकनाथ शिंदे साहेबाची आहे, उद्धव ठाकरे साहेबाची नाही. मी तुम्हाला पहिलेच सांगितलं का बाळासाहेब ठाकरे हा एक मोठा चेहरा होता हिंदुत्वाचा, आणि बीजेपीले, ठीक आहे, आणि बीजेपीले हिंदुत्व या विषयावर, ठीक आहे, कोणीच पाहिजे नाही, दुसरा कॉम्पिटिटर नको कोणाले, बीजेपीले. म्हणून बीजेपी हिंदुत्व हा आमचाच मुद्दा आहे, याले शिवसेना आमच्यासोबत तडजोड करू शकत नाही, यासाठी शिवसेना खतम करायची कशी. ह्या विषय कुठून आला, ह्या विषय इथून आला का 2019ची निवडणूक शिवसेना बीजेपीनं गठबंधनमध्ये लढल्याच्या नंतर, ठीक आहे, लोकसभा इलेक्शन जे 2019चं झालं होतं त्याच्यात असं ठरलं होतं का घरात जे अंदरमध्ये बैठकीत ठरलं असन का बा आपण एवढ्या एवढ्या सीटा वाटून घेऊ, फक्त ठीक आहे आम्हाले मुख्यमंत्री पद सत्तेत जर आलो आपण 19ले तर मुख्यमंत्री पद आम्हाला 2.5 वर्ष दे जा आणि तुम्ही 2.5 वर्ष ठेव जा. तर जेव्हा ठीक आहे मग याचा विषय संपला लोकसभेचा, जेव्हा विधानसभेचं इलेक्शन झालं तेव्हा उद्धव ठाकरे साहेब म्हणे का तुम्ही बोलले होते बा का आम्हाला 2.5 वर्ष, ठीक आहे, आम्हाला 2.5 वर्ष मुख्यमंत्री पद द्या, ठीक आहे, 2.5 वर्षानंतरचं तुम्ही घ्या. त्याचं मग असंही म्हणणं नव्हतं का पहिले तुम्ही घ्या नंतर लागन तर आम्हाला द्या, पण यायनं सरळ सरळ साफ इन्कार केला का आम्ही मुख्यमंत्री पद आमच्याकडेच ठेवू, बाकी मंत्री फंत्री तुम्हाला देऊ. मग आता त्याच्यामुळे यायला वाटलं का बोललेलं बा हे खोटं ठरून राहिले साप, म्हणून यायनं यायच्यासोबत न जाता महाविकास आघाडी म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस, ठीक आहे, त्याच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस, त्याच्यानंतर काँग्रेस, ठीक आहे, आणि त्याच्यानंतर शिवसेना, या तिघा पक्षांना गठबंधन केलं. त्याच्या अगोदर 2 व्हिडिओ टाकले, अरुणाचल प्रदेशची स्टोरी टाकली महाराष्ट्राला कोरिलेट करून, का एखाद्या पक्षाचा वापर करून शिवसेना, ठीक आहे, बीजेपी सत्तेत राहून मुख्यमंत्र्याला फाशी घ्या लागते, ठीक आहे, अशी अरुणाचल प्रदेशची गाजलेली केस आहे, का न्यायालय कसा निर्णय देऊ शकते. तर न्यायालयानं 4 वेळा नार्वेकर साहेबाला झापलं धरून का तुम्ही निकाल लावा, नसन त्या 16 आमदाराचा निकाल लावत तर आम्हाला लावा लागन. मग आता यायला निकाल लावणं गरजेचं होतं, एक तर यायनं राजीनामा दिला असता म्हणजे विषय खतम झाला असता, मग याने निकाल लावला. ह्या निकाल जर ठीक आहे यायच्या बाजून लागला असता तर आतापर्यंत यायचं सरकार इलिगल ठरलं असतं, ठीक आहे. मग आता निकाल यायच्या बाजूने लावणं गरजेचं होता, यायला गेले सगळ्याला माहित होतं का निकाल इकडून लागणार आहे. आता देवेंद्र फडणवीस म्हणते का निकाल यायच्या 16 आमदाराचं निलंबन न झाल्यामुळे आणि 16 आमदार कायम ठेवल्यामुळे आता शिवसेना हा पक्ष ठीक आहे, एकनाथ शिंदेचाच आहे असं बाब प्रूव्ह झालं. मग मले का म्हणायचं आहे का जर, ठीक आहे, जर तुम्हाला उद्धव ठाकरे साहेबाचा जो बाळासाहेब शिंदेचा ओरिजिनल शिवसेना पक्ष होता तो तुम्ही त्याच्या एबी फॉर्मवर निवडून आले, हे कसं ग्राह्य धरान तुम्ही? माझा पहिला प्रश्न आहे नार्वेकर साहेबांनी दिलेल्या निर्णयावर का ज्या एबी फॉर्मवर तुम्ही, ठीक आहे, बाळासाहेब ठाकरेच्या ओरिजिनल शिवसेनेवर निवडून आले, त्या एबी फॉर्मवर निवडून आल्यामुळे तुम्ही त्या पक्षातून सोडून गेल्यामुळे, ठीक आहे, ग्राह्य राहू शकत नाही. म्हणजे यानं दिलेला निर्णय जो आहे तो कसा दिला, का दिला? कारण विषय कसा आहे का ठीक आहे, हे विषय असा आहे का भारतीय, ठीक आहे, राज्यघटनेमध्ये 10व्या परिशिष्टात, कितव्या, 10व्या परिशिष्टात, लक्ष द्यावे, राज्यघटनेच्या 10व्या परिशिष्टामध्ये, या 10व्या परिशिष्टाचा बी उल्लेख केला त्यानं का 10व्या परिशिष्टामध्ये, ठीक आहे, सरळ दिला आहे 52वी घटना दुरुस्तीनं 10वं परिशिष्ट जोडलं. 52वी घटना दुरुस्ती का म्हणते? 52वी घटना दुरुस्ती म्हणते का जर एका पक्षातून, ठीक आहे, एका पक्षातून एकूण निवडून आलेल्या 2/3 सदस्य जर एका पक्षातून दुसऱ्या पक्षात जात असं ना, दुसऱ्या पक्षात, आता ठीक आहे, बीजेपी, ठीक आहे, काँग्रेसचे आपल्या शिवसेनेचे जे काही आमदार होते, ठीक आहे, तर टोटल 52 आमदार होते. या 52 आमदारापैकी, ठीक आहे, 2/3 म्हणजे किती? 2/3 म्हणजे, ठीक आहे, आता पहा ना किती होते, 14 1 14, 14 9 28, आपलं सो एक सो 18 1 18, 2 36, 18 3 54, ठीक आहे. मग 36 आमदार घेऊन जायचं होतं दुसऱ्या पक्षात, पण हे दुसऱ्या पक्षात न जाता डायरेक्ट त्यानं पक्षावर दावा केला. असं आतापर्यंत झालं नाही का एवढा मोठा पक्ष बाहेर काढला आणि डायरेक्ट पक्षावर दावा केला. हे पहिल्यांदा असं झालं का 36 लोक बाहेर पडले, म्हणजे 2/3 बाहेर पडले आणि यायनं डायरेक्ट ओरिजिनल पक्षावर दावा केला. ओरिजिनल पक्षावर दावा केल्यामुळे याबाबत कोणताही न्यायनिवाडा किंवा कायदा नाही आहे. ठीक आहे, याच्याबाबत हे जे उड्या मारण्याची पद्धत आहे का इकडून तिकडं आपल्या स्वार्थासाठी जाणं हे बंद व्हावं, ह्या मेन उद्देश घेऊन, ठीक आहे, 52वी घटना दुरुस्ती केली होती. 52वी घटना दुरुस्ती अटल बिहारी वाजपेयी यांनी 2003 ला केली का हे जे पक्षातून उड्या मारणं आहे इकडून तिकडं, हे उड्या मारणं बंद झालं पाहिजे. समजलं का? हे उड्या मारण्याची पद्धत थांबावी यासाठी एकूण सदस्याच्या 2/3 सदस्य जर घेऊन गेले, आणि एवढा मोठा आकडा खूप मोठा होते, ठीक आहे, तर हा आकडा, ठीक आहे, प्रचंड मोठा आहे. मग एवढा मोठा आकडा जर तुम्ही एवढे सदस्य घेऊन चालले, पण एका पक्षातून दुसऱ्या पक्षात नाही गेले, यानं ओरिजिनल पक्षावर दावा केला. आणि निकाल देताना नार्वेकर साहेब असे म्हणते का जे 2018ची शिवसेनेच्या, ठीक आहे, घटनेमध्ये आता कोणता बी पक्ष आहे त्याला पक्ष स्थापन करायचा आहे तर त्याले सगळ्यात पहिले इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाले घटना द्या लागते का आमचा पक्ष असा असा चालन, ह्या पक्षाचा राष्ट्रीय प्रमुख राहील, हे कार्यकारी मंडळी राहील, याच्याकडे असे असे अधिकार राहील, सर्व घटना द्या लागते. गाव पातळीपासून तर देश पातळीपर्यंत हा पक्ष कसा काम करण, त्याचं इलेक्शन कसं राहील, कोणाले पॉवर राहील, अध्यक्ष बदलवायचं, सचिव बदलवायचं, का करायचं, ठीक आहे. तर असं प्रत्येक पक्षाची घटना आहे, ते घटना इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाकडं, ठीक आहे, सुपूर्द केल्या जाते. तर त्याच्यात घटना दुरुस्ती 2018 मध्ये मांडली आणि सर्व अधिकार उद्धव ठाकरे साहेबांनी आपल्याकडे घेतले. पण विषय का म्हणते, आता लक्ष द्या. आता विषय इलेक्शन कमिशन ऑफ इंडियानं पहिले देऊन टाकलं का ह्या पक्षच बा धनुष्यबाण आणि शिवसेना हे, ठीक आहे, एकनाथ शिंदे साहेबाचे, कारण काय याच्याकडून आमदार जास्त आहे. तर आता हे बा यानं जिक्र केला, ठीक आहे, का म्हणते दहाव्या परिशिष्टापा पक्षांतर्गत कलावर मात करण्यासाठी किंवा विरोधी मते दाबून टाकण्यासाठी, ठीक आहे, राज्यघटनेतील दहाव्या परिशिष्टातील तरतुदीचा वापर करून आमदारांना अपात्रतेचा धाक दाखवणे किंवा विधानसभा अध्यक्षाच्या कार्यालयाचा, ठीक आहे, त्यासाठी वापर करणे हे अनुचित, ठीक आहे, हे अनुचित नाही, ठीक आहे, कार्यालयाचा वापर करणे हे अनुचित आहे, ठीक आहे, असं राहुल नार्वेकर म्हणते. मग आता राहुल नार्वेकरचं म्हणणं आहे का दहावं परिशिष्ट याचा गैरवापर करून त्याच्यावर दबाव आणणे का तुम्ही निलंबित करू शकता, अपात्र होऊ शकता, हे चुकीचं आहे म्हणते. शिवसेनेच्या हे शिंदे गटाच्या बंडानंतर, ठीक आहे, आता लक्ष द्या, लगेच बंडानंतर काय केलं होतं पक्ष, ठीक आहे, प्रतोडपदी भरत गोगावले म्हणजे जे 40 लोक गेले होते तर पक्षनेता म्हणून असते, पक्षनेता, या पक्षनेत्याच्या म्हणण्यानुसार, लक्ष द्या, पक्षनेत्याच्या म्हणण्यानुसार मतदान करावं लागते. आता पक्षनेता जे काही आमदार निवडून येते ते एकाचं नाव पक्षनेता म्हणून समोर करते, त्या पक्षनेत्याच्या सहसा अध्यक्ष त्याचं नाव प्रमोट करत असते त्या पक्षाचा. मग आता ठीक आहे, लक्ष द्या, आता जसे हे 40 आमदार पळाले तर उद्धव ठाकरे साहेबांना पक्षनेता सुरेश प्रभू यायला घोषित केलं आणि यायनं का केलं, भरत गोगावले केलं, मग त्यानं केलं. आता विषय असा झाला का, ठीक आहे, सुप्रीम कोर्टानं न्याय देताना भरत गोगावलेचं पक्ष, ठीक आहे, प्रतोड पद, ठीक आहे, यांची नियुक्ती सुप्रीम कोर्टानं अवैध ठरवली 21 जून रोजी, पक्ष फुटला तेव्हा, आणि प्रभू यांचे पक्ष प्रतोड, ठीक आहे, मग पाहता, ठीक आहे, यांची नियुक्ती की केलेली नियुक्ती सर्वोच्च न्यायालयाने अवैध ठरवली आणि असे सांगत विधानसभा अध्यक्षांनी शिंदे गटाकडील आमदारांच्या संख्याबळांच्या आधारावर गोगावले यांची नियुक्ती योग्य ठरवली. म्हणजे ठीक आहे, सर्वोच्च न्यायालयानं अवैध ठरवलेला निर्णय नार्वेकर साहेब म्हणते वैध आहे. म्हणजे गोगावले याची नियुक्ती सुप्रीम कोर्टानं अवैध ठरवली, ठीक आहे. अन नार्वेकर साहेब म्हणते का हे वैध आहे. आता सुप्रीम कोर्ट मोठं का नार्वेकर साहेब मोठे, ह्या माया पहिला प्रश्न आहे. आता त्याच्यानंतर शिवसेना कुणाची हे लहान पोरगाही सांगू शकते म्हणते. न्यायालयाच्या निर्देशाच्या चौकटीत विधानसभा अध्यक्षांनी निर्णय देणे अपेक्षित होते, पण त्यांनी तो अपेक्षित निर्णय दिला नाही म्हणते उद्धव ठाकरे. आणि विधानसभा आणि लोकसभेत आम्हाला बहुमत आहे म्हणते एकनाथ शिंदे साहेब. ठीक आहे. शिवसेना पक्षातील आजवरची एकाधिकारशाही आणि घराणेशाही या निकालाने मोडीस लागली म्हणते. अरे भाऊ, ठीक आहे, ऑटो रिक्षा चालकापासून तुम्हाला इथपर्यंत आणलं त्या पक्षानं. ठीक आहे. आणि ठाकरे घराण्याचा पक्ष म्हणून शिवसेना उदयास आला. ठीक आहे. भलाही भारतात घराणेशाही नाही, लोकशाही आहे, पण तुम्हाला लाईनाचं मोठं त्याच माणसानं केलं आहे. थोडीशी निष्ठा जपून ठेवली असती तर काही वाया नसतं गेलं. आता तर शेवटी तुम्हाला इकडं, ठीक आहे, तीन तिगाडा काम बिगाडा काम आहे. तर त्याचा इतिहास असा आहे का, ठीक आहे, इथं पहा, इथं सगळे दिलं आहे. ठीक आहे. आता इथं, ठीक आहे, पहा का म्हणते, ठीक आहे, 22 जून 2022 विधान परिषद निवडणुकीची मतमोजणी सुरू असताना एकनाथ शिंदे यांच्यासह 16 आमदार सुरत मार्गे रवाना. 21 जून, हा 20 जूनले झालं, 21 जूनले शिंदे यांची मनधरणी करण्याचे शिवसेनेचे प्रश्न, ठीक आहे, प्रयत्न निष्फळ ठरले. 21 जून ठाकरे गटाच्या आमदारांची बैठक झाली. शिंदे यांची गटनेते पदावरून उचलबांगडी केली. शिंदे पक्षनेते होते, त्याची उचलबांगडी केली. अजय चौधरी यांची गटनेतेपद निवड करण्यात आली. बैठकीला उपस्थित असलेले शिंदे यांच्यासह 16 आमदारांना अपात्र ठरवण्याचा विधानसभा उपाध्यक्ष झिरवळ साहेब यांच्याकडे याचिका दाखल करण्यात आली. 22 जूनच्या पहाटे शिंदे गटाचे आमदार गुवाहाटीला रवाना झाले. 22 ते 29 जून शिवसेनेचे आणखी आमदार गटागटाने गुवाहाटीत गेले. असे एकूण 40 आमदार पळाले. 29 जून शिंदे गटात गोव्यात आले. ठीक आहे. आणि 30 जून शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांनी राज्यपालाची भेट घेऊन सरकार स्थापनेचा दावा केला. 30 जून, ठीक आहे, सायंकाळी शिंदेचे मुख्यमंत्रीपदी तर देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्रीपदी शपथ घेतली. जुलै ऑगस्ट 2022 कायदेशीर प्रक्रिया सुरू झाली आणि ठाकरे गटांनी शिंदे यांच्यासह 16 आमदारांना अपात्र ठरवण्याची याचिका दाखल केली. विधानसभा अध्यक्ष पदी राहुल नार्वेकर यांची निवड झाली. आदित्य ठाकरे वगळता ठाकरे गटाच्या आमदारांना अपात्र ठरवण्याची शिंदे यांच्या गटाची याचिका. आदित्य ठाकरे सोडून शिंदे गटात आता जेवढे आमदार आहेत त्याला अपात्र ठरवण्याची याचिका शिंदे गटानं केली, ठाकरे गटातली. 1 फेब्रुवारी 2023 शिवसेनेतील फुटीवर निवडणूक आयोगाचा निकाल. का म्हणते, शिवसेनेतील फुटीवर निवडणूक आयोगाचा निकाल. शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण चिन्ह 31 गटाला. बरं झालं आडनाव नाही मागितलं. ठीक आहे. मे 2023 सर्वोच्च न्यायालयाचा शिवसेनेतील अपात्रतेचा निकाल. भरत गोगावले यांची शिवसेना विधिमंडळ पक्षनेते करण्यात आलेली निवड सर्वोच्च न्यायालयाने रद्द ठरवली आणि विधानसभा अध्यक्षांना अपात्रतेबाबत निर्णय देण्याचे आदेश दिले, पण वारंवार ऐकत नव्हते. शेवटी जुलै 2023 विधानसभा अध्यक्ष अपात्रतेबाबतच्या याचिकेवर सुनावणीस विलंब करीत असल्याचे ठाकरे गटाने सर्वोच्च न्यायालयात पुन्हा धाव घेतली. तर असं आहे. तर हे खतरनाक काम आहे.
ठीक आहे. मग हे 2018 मध्ये जे घटना दुरुस्ती पक्षात केली, ठीक आहे, तर कार्यकारी पक्षाचा जो कार्यकारी, ठीक आहे, राष्ट्रीय कार्यकारिणी आहे त्याला अधिकार आहे म्हणते पक्षाले. आता 2018ले ते, ठीक आहे, आणि 18ले जे घटना दुरुस्ती सादर केली ते इलेक्शन कमिशन ऑफ इंडियानं नार्वेकर साहेब म्हणते मला दिली, त्याच्यात बरेचसे संभ्रम आहे म्हणते, त्याच्यामुळे अधिकार तो उद्धव ठाकरे साहेबाले होता का त्या कार्यकारी राष्ट्रीय कार्यकारिणीले होता हे स्पष्ट सांगता येत नाही म्हणते. ठीक आहे. आता असं तर नाही होऊ शकत का एवढ्याले मोठा तज्ज्ञ ती घटना पाठवते तर त्याच्यात संदिग्धता असन म्हणून, ठीक आहे, पक्षाच्या याच्यावर पक्ष ठीक आहे, पहा मग मूळ पक्ष कोणता हे चिन्ह हे निश्चित करण्यासाठी पक्षाची घटना आधारभूत मानली जाते. ठीक आहे. पहा शिंदेचा पक्ष अधिकृत आहे का? ठीक आहे, कोण म्हणते लोकसत्ता पेपर विचारून राहिला. उद्धव ठाकरे यांची 2018 मध्ये प्रमुखपदी झालेली निवड व राष्ट्रीय कार्यकारिणीसह पक्ष पदाधिकाऱ्यांच्या नियुक्तीचे अधिकार त्यांना देणाऱ्या घटना दुरुस्तीची नोंद निवडणूक आयोगाने घेतली नाही, त्यामुळे आयोगाकडे असलेली 1999ची घटना गृहीत धरल्या गेली. म्हणजे पहा 98, ठीक आहे, पहा 2018 घटना दुरुस्ती, ठीक आहे, इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाले सुपूर्द केली उद्धव ठाकरे साहेबाच्या शिवसेनेनं का मीच प्रमुख राहीन, मले सर्व पॉवर राहीन, ठीक आहे, माझ्याकडे पॉवर राहीन. तर हे का म्हणते निर्णय देणारे नार्वेकर साहेब का आम्ही 1999चीच घटना ग्राह्य धरू, 18 मध्ये दुरुस्ती केलेली ग्राह्य धरू नाही, कारण त्याची नोंद इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया. आता इलेक्शन कमिशन ऑफ इंडियात बी तुमचेच माणसं आहे आणि इथंही तुमचाच माणूस आहे, साहजिक आहे का निर्णय तुमच्या बाजून लागणार आहे. त्याच्यामुळे शिवसेना प्रमुख आणि राष्ट्रीय कार्यकारिणीची ही निर्णय प्रक्रिया सर्वोच्च आहे. शिवसेना प्रमुख आणि राष्ट्रीय कार्यकारिणी ही निर्णय प्रक्रिया सर्वोच्च आहे, त्यामुळे पक्ष निर्णयाचे अधिकार पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना नसून, आता पहा इथं किती कॉन्ट्रोवर्सी आहे, काय सर्वोच्च अधिकार पक्षप्रमुख आले आणि राष्ट्रीय कार्यकारिणीला आहे म्हणते, आणि दुसऱ्या वाक्यात काय म्हणते, त्यामुळे पक्ष निर्णयाचे अधिकार पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना नसून राष्ट्रीय कार्यकारिणीला आहे. किती चिवत्याचा धंदा आहे ह्या. पहिल्या वाक्यात म्हणते दोघाले अधिकार आहे, ठीक आहे, आणि दुसऱ्या वाक्यात म्हणते उद्धव ठाकरे साहेब पक्षप्रमुख आले नाही आहे. अरे कमीत कमी व्यवस्थित तर बोला, लोक एवढे बयाड नाही आहे ना. मग त्यामुळे ठीक आहे राष्ट्रीय कार्यकारिणीला आहे, त्यामुळे मुख्य प्रमोद सुनील प्रभू यांनी बोलावलेली बैठक आणि त्यांनी बजावलेली व्हीप बेकायदा ठरते. यानं ते 16 खासदारांना निलंबन केलं होतं. या घटनेनुसार पक्षप्रमुखांना सर्वाधिकार नाही, तर त्यांनी कार्यकारिणीबरोबर सल्लामसलत करणे आवश्यक होते. आता कार्यकारिणी म्हणजे कोण, तर ते पयाले ते 40. पक्षात फूट पडते तेव्हा दोन्ही पक्षाच्या बाजूचे नेते मूळ पक्षावर दावा करू शकतात. असं कुठं लिहिलं आहे? अशी कोणतीच घटना दुरुस्ती नाही भारतात का मूळ पक्षावर दावा, पक्षात फूट पडते तेव्हा दोन्ही बाजूचे नेते मूळ पक्षावर दावा करू शकते. जून 2022 मध्ये फूट पडली त्यावेळी शिंदे यांच्याकडे 54 पैकी 37 विधानसभेचे आमदार, ठीक आहे, आमदारांचे बहुमत होते. हा निर्णायक मुद्दा आहे म्हणते नार्वेकरांनी. ठीक आहे, कोणते पॉईंट नोट केले हे?
ठीक आहे, लोकशाही हे बहुमतावर असते मान्य आहे, पण भारताच्या संविधानात कुठंच अशी दुरुस्ती केली नाही का जर 2/3 आमदारांनी पक्षावर दावा केला तर त्याचा पक्ष होईल. मग तो असं कोणीही दावा करायचा आहे उठसूट का त्याच्या मतानं नाही झालं तर दावा पक्ष आमचा. ठीक आहे, मग शिंदे गटाचे आमदार संपर्काबाहेर होते असा दावा ठाकरे गटाने केला. मात्र त्यांचे दोन्ही नेत्यांनी गुवाहाटीमध्ये शिंदे आणि ठीक आहे इतरांची भेट घेतली होती. शिवाय संपर्काबाहेर राहणे हे अपात्रतेचे कारण, संपर्काबाहेर राहणे हे अपात्रतेचे कारण होऊ शकत नाही म्हणते, असे नार्वेकर साहेबांना ठीक आहे कारण दिले. बा खतरनाक काम आहे या देशात चालू चालू द्या म्हणा. मग इकडं भांडणं अमकं ढमकं हे पा. ठीक आहे, का म्हणते आमचे देवेंद्र बापू, देवेंद्र बापू म्हणते सरकार कायदेशीर असल्यावर आता शिक्कामोर्तब झालं म्हणते आणि शिवसेना पक्ष हा त्याचाच होय म्हणते. ठीक आहे, तर असं ठीक आहे, मला तरी वाटत नाही बा. तुम्ही खालतं कमेंट्स म्हणून कमेंट्समध्ये सांगा का नार्वेकर साहेबांनी दिलेला निर्णय योग्य आहे का, आणि हा जर निर्णय योग्य वाटत असेल तर तुम्ही हो म्हणा, नाही म्हणा, तुम्हाला वाटते का हा निर्णय चुकीचा आहे ते बी तुम्ही सांगू शकता, कारण मला तर नाही पटला बा. ठीक आहे, जर हा निर्णय विरोधात गेला असता तर आपल्या लोकसभेसोबतच विधानसभेचे इलेक्शन लागले असते. ठीक आहे, आणि वारंवार पक्ष बदलवणे ही या देशासाठी लाजीरवाणी परिस्थिती आहे. आता ठीक आहे, प्रतोद पदाचा म्हणजे पक्ष नेते पदाचा वाद पुन्हा सुप्रीम कोर्टात जाऊ शकते आणि पुन्हा काहीच नाही, मग हे तारीख पे तारीख, तारीख पे तारीख झालं. ते सप्टेंबर महिन्यात इलेक्शन आहे विधानसभेचं, तत्पर्यंत तसं येईन. म्हणून नार्वेकर साहेबांनी दिलेल्या निर्णयामुळे बऱ्याचशा लोकांनी ठीक आहे, बऱ्याचशा लोकांना जी आशा होती का काहीतरी देईन, तर आशा BJPकडून काही करायची नाही. ठीक आहे, नार्वेकर ठीक आहे विधानसभेचे अध्यक्ष आहे आणि अध्यक्ष हा सहसा ज्याची सत्ता असते त्याचा असते. ठीक आहे, आणि मग तो निर्णय देताना तेवढा दुजाभाव करतच असते, पण जज या नात्यानं त्यानं सकाळी ठीक आहे बहुतेक 1-2 दिवसात मुख्यमंत्र्याची भेट घेतली. जज या नात्याने त्यांनी महिनाभर कोणाचीच भेट नव्हती घ्यायला पाहिजे विधानसभेचं अधिवेशन झाल्याच्या नंतर. तुम्ही जज होते, ठीक आहे, मुख्य पदावर होते आणि तुम्ही अशी भेट घेऊन जज जसं ठीक आहे सुप्रीम कोर्टाचे जज कोणालाच भेटत नाही, हायकोर्टाचे जज कोणालाच भेटत नाही, इव्हन जिल्हा न्यायाधीश कोणालाच भेटत नाही, त्याच्याशी ज्याच्यावर केसेस आहेत त्याच्यात संबंधितच भेटच घेत नाही. तुम्ही जज या पदावर होते, तुमच्याकडे निर्णय देण्याचे निर्णायक अधिकार सुप्रीम कोर्टाने तुम्हाला दिले होते, तर तुम्ही तो निर्णय योग्य ठीक आहे त्याचं पालन करायला पाहिजे होतं जज या नात्यानं. का तुम्ही बंद बैठकीत का चर्चा झाली हे तुमचं तुम्हाला माहीत, त्याच्यामुळे आम्हाला तर काही माहीत पडणार नाही सर्वसामान्य माणसाले. म्हणून हा निर्णय खरंच योग्य आहे का हा प्रश्नचिन्ह आहे. ठीक आहे, आता तुम्ही निर्णय दिला, ठीक आहे, आम्ही मतदार आहे, आम्ही काही करू शकत नाही, पण तुम्ही मतदान ठीक आहे आमच्या मतावर निवडून आले, आमच्या मताची कवडीची किंमत तुम्ही ठेवलेली नाही. येणाऱ्या निवडणुकीत लोक ठीक आहे ज्याचा रस्ता त्याला दाखवण. ठीक आहे, माझी विनंती आहे, ठीक आहे, लोकायले का थोडंसं जागृत राहून मतदान करजा. ठीक आहे, खतरनाक आणि वाईट परिस्थिती या देशावर आहे म्हणून ठीक आहे, आता Phoenix Academy Wardha या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि त्याला तुम्ही या व्हिडिओला वाटलं तर शेअर करा. आणि आता 2024च्या IBPS आणि TCS पॅटर्ननुसार सरळ सेवेची फास्टॅग बॅच आपण चालू करणार आहे. पण महाराष्ट्रातल्या पोट्याले त्या बॅचमध्ये आपण आपल्या ॲप्सवर, Phoenix Academy Wardha ॲप्सवर आणि यूट्यूबवर, ठीक आहे, बरेचसे लेक्चर फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटन. आणि म्हणून, ठीक आहे, आपल्या चॅनलवर सबस्क्राईब करून राहा. लगेच नोटिफिकेशन आलं का तो व्हिडिओ तुम्हाला पाहता येईल. लगेच राम मंदिरावर लेटेस्ट एक व्हिडिओ घेऊन येणार आहे. सो रामायणापासून तर राम मंदिरापर्यंतचा इतिहास, त्याच्यानंतर, ठीक आहे, बिल्किस बानूवर एक व्हिडिओ येणार आहे आणि तलाठी परीक्षेत झालेल्या घोळ्यावर. आजच्या दिवशी इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.